पुण्यातील जयश्री ऑफिसवरून येत असताना अपघात तिचा झाला आणि त्या अपघातात ती मृत्युमुखी पडली. जयश्री तिच्या कुटुंबातली एकमेव आर्थिक भार उचलणारी अशी व्यक्ती होती. आता तिच्या या मृत्यूनंतर कुटुंबावर खूप मोठं आर्थिक संकट ओढावलं. जयश्रीच्या आर्थिक नियोजनामध्ये एक चूक आणि त्यामुळे तिच्या मुलाबाळांवर हे आर्थिक संकट जे आहे ओढवलेलं आपल्याला दिसून येत आहे. जयश्रीने जर term insurance काढलेला असता तर तिच्या पश्चात तिच्या कुटुंबाला आर्थिक सुरक्षा मिळाली असती. टर्म इन्शुरन्समध्ये पॉलिसीधारकाचा मृत्यू झाला तर मयत कुटुंबाला एक रकमी पैसे मिळतात. त्यामुळे कुटुंबाला आर्थिक संकटाशी सामना करायला हातभार मिळतो. प्रत्येक व्यक्तीनं खरं तर term insurance का काढावा यावर आपण एक जरा नजर टाकूयात. term insurance हा स्वस्त असल्यानं हप्ता त्याचा कमी येतो. या विम्याचा हप्ता कमी असला तरी त्याचा कव्हर मात्र हा खूप मोठ्या प्रमाणावर असतो. विशेष म्हणजे पॉलिसीधारकाच्या मृत्यूनंतर वारसाला मिळालेली या रकमेवर कुठल्याही प्रकारचा टॅक्स हा लागत नाही. तरुण वयात जर तुम्ही term insurance काढत असाल तर त्याचा हप्ता हा कमी असतो आणि वय वाढल्यानंतर जर insurance घेत असाल तर थोडा त्याचा हप्ता जास्त असतो. 70 ते 75 वयापर्यंत तुम्हाला विम्याचं कवच मिळतं. तसंच टर्म इन्शुरन्सचा हप्ता हा ठरलेला असतो आणि काळानुसार या हप्त्यामध्ये बदल होत नाही. त्यामुळे वय कमी असतानाच टर्म विमा घेणं हे केव्हाही आर्थिक सुबत्तेचं लक्षण असू शकतं. टर्म इन्शुरन्समध्ये बेस प्लॅन सोबतच रायडरचा पर्यायही असतो. कॅन्सर सारख्या आजारांची माहिती मिळाली तर यावर एक रकमी पैसे तुम्हाला मिळतात. तसंच अपघात विम्याचा रायडर निवडल्यास वारसांना जास्त रक्कम मिळते. यापुढे जाऊन विम्याचा हप्ता हा एक रकमीही तुम्हाला भरता येऊ शकतो. त्याबरोबरीनं एका महिन्यामध्ये किंवा 3 महिन्यांनीही तुम्हाला विम्याचे हप्ते भरण्याची योजना असते. टर्म इन्शुरन्समध्ये एक ठराविक कालावधीनंतर पैसे मिळतात, मात्र अशा विम्याचा हप्ता हा जास्त असतो आणि आर्थिक नियोजन करताना प्रत्येकानं term insurance करणं हे अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही जर हा term insurance घेतला नसाल तर आत्ताच जाऊन तो खरेदी करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कळवायला विसरू नका.